राहुल आवाडे युवाशक्तीच्या वतीनं बुधवारी पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी दहीहंडी थरांची स्पर्धा, बाळगोपाळांचा जल्लोष, बक्षिसांची लयलूट असा माहोल दहीहंडी उत्सवाच्या निमित्तानं इचलकरंजीत पाहायला मिळणार आहे. प्रत्येक वर्षी आकर्षक आणि उत्सुकतेचा केंद्रबिंदू ठरणाऱ्या पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या दहीहंडीचा थरार इचलकरंजीकरांना यंदा पाहायला आणि अनुभवता येणार आहे. राहुल आवाडे युवाशक्तीच्या वतीनं बुधवारी 28 ऑगस्ट रोजी यशोलक्ष्मी सांस्कृतिक भवन लगतच्या मोकळ्या मैदानात दहीहंडी होत आहे. विजेत्या गोविंदा पथकास तब्बल 3.11 लाख रुपयांचं बक्षीस दिलं जाणार आहे, अशी माहिती माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
ते म्हणाले, राहुल आवाडे युवाशक्तीच्या वतीनं सातत्याने विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात येतं. त्याच अनुषंगाने श्रीकृष्ण जन्माष्टमीचं औचित्य साधत पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या दहीहंडी स्पर्धेचं आयोजन केलं जातं. यंदा ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. स्पर्धेत मोठ्या संख्येनं पथकं सहभागी होण्यास इच्छुक असली तरी स्थानिकांना प्राधान्य या हेतूनं कोल्हापूर जिल्ह्यातील पथकांना प्राधान्य देण्यात आले. आमदार प्रकाश आवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही भव्य दिव्य स्पर्धा रंगणार आहे. स्पर्धेसाठीची आवश्यक ती तयारी पूर्णत्वास येत आहे. नयनरम्य विद्युत रोषणाई, चित्त आकर्षक आतिषबाजी हे या स्पर्धेचं वैशिष्ट्य असणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या दहीहंडीसाठी अनेक दिग्गज मंडळींची उपस्थिती असणार आहे. स्पर्धेच्या निमित्तानं रील्स कॉम्पिटिशनचं आयोजन करण्यात आले. या स्पर्धेचे जो कोणी सर्वोत्कृष्ट रील्स बनवेल अशा विजेत्यांना आकर्षक बक्षिसेही दिली जाणार आहेत. या प्रसंगी ताराराणी पक्षाचे अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे, राजू बोंद्रे, सतीश मुळीक, नितेश पोवार, दीपक सुर्वे, इम्रान मकानदार, सुहास कांबळे, अक्षय बर्गे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.